नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्र विशेष उपवासाचे खमंग लाडू. फक्त तीन साहित्यामध्ये तयार होणारे हे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. ना साखर वापरायची, ना साखरेचा पाक तयार करायचा, ना गुळाचा पाक तयार करायचा. अगदी झटपट तयार होणारे हे खमंग लाडू तर कसे बनवायचे, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता आपल्याला हा साबुदाणा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती इथे आपल्याला एक सहा ते सात मिनिटांपर्यंत हा साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक सात ते आठ मिनिटांनंतर इथे आपला हा साबुदाणा छान असा खमंग भाजून झालेला आहे. आता हा भाजून घेतलेला साबुदाणा इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हा साबुदाणा इथे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, साबुदाणा इथे आपल्याला थंड केल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अगदी खूप बारीकही नाही किंवा अगदी खूप मोठंही नाही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने बारीक रव्याचे टेक्स्चर असतं त्या पद्धतीने इथे आपल्याला हा साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे बारीक केलेले साबुदाण्याचं पीठ एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीला एक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे छान असे भाजून घेतलेले शेंगदाणे थोडेसे दाटसर असे वाटून घेतलेले हे तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता.
आता इथे आपण याचा कलर चेंज होईपर्यंत हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये इथे आपण हे काढून घेतलेले आहेत. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. एक दोन चमचे तूप इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक दोन वाटी ओल्या नारळाचा किस इथे आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही इथे सुक्या नारळाचा किस देखील वापरू शकता. आता आपल्याला हे तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कलर गोल्डन कलर असा होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे ओले खोबरे तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे लाडूला टेस्टही अप्रतिम येते. रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी मंद आचेवरती हे ओलं खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. यानंतर आता आपण हा पॅन गॅसवरून खाली काढून घेतलेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे सर्व पदार्थ यामध्ये घालायचे आहेत. आता यानंतर यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घेणार आहोत. यानंतर तुपामध्ये परतून घेतलेले हे शेंगदाणे सुद्धा इथे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपल्याला हे मिश्रण कोमट असतानाच हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून इथे आपण हे लाडू तयार करणार आहोत. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. इथे मी एक वाटी बारीक किसून घेतलेला गूळ यामध्ये घालणार आहे. तुम्ही इथे गुळाचा वापर तुमच्या आवडीनुसार थोडाफार कमी जास्त करू शकता. आता इथे हे मिश्रण कोमट असल्यामुळे सुरुवातीला इथे आपण हे चमच्यानेच या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण पुन्हा एकदा हाताने हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला हे या पद्धतीने मिश्रण तयार झाल्यानंतर इथे आपल्याला हे लाडू बांधता येणार नाहीत, तर इथे आपण एक सगळ्यात सोपी ट्रिक वापरणार आहोत. आपण हे सर्व मिश्रण आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि फक्त दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला मिक्सर थोडासा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे सर्व मिश्रण हे एकसारखे होईल.
आणि लाडू हे सहज बांधले जातील. इथे आपल्याला तुपाचा वापर सुद्धा अजिबात करायचा नाही. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे आणि याला छान असं तूप देखील सुटलेलं आहे. आपण लगेचच इथे लाडू बांधायला घेणार आहोत. आता हे तयार केलेलं मिश्रण इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि लगेचच लाडू इथे आपण बांधून घेऊयात. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू बांधू शकता. इथे मी मीडियम साईजचा लाडू बांधून घेते. तर पाहू शकता तुम्ही लाडू इथे सहजच बांधला जातो आणि मस्त असा खमंग उपवासाचा लाडू इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने उपवासाचे हे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.